मी संभाजी शंकर माने, राहणार शिरोळ. अं, माझं माग मागील पाच वर्षाचं स्टेटमेंट कारखान्यानं काढून आलेलं आणि चालू वर्षीचं अं, गेलेल्या ऊसाचं अं, बघितलं तर कमीत कमी पंधरा गुंठ्यात मला जवळजवळ अडीच ते तीन टनाचा फरक पडलेला आहे ह्या काट्यामुळं. तेवढा माझा फायदा झालेला आहे.
साखर कारखान्यात होणारी काटामारी रोखण्यासाठी आंदोलन अंकुशच्या पुढाकारातून शिरोळ नरसिंहवाडी रोडवर मागच्या हंगामाच्या सुरुवातीला एक शेतकरी वजन काटा उभारण्यात आलेला होता. हा काटा उभारण्याचा उद्देशच असा होता की या भागातील कारखान्यांच्या काटामारीवर अंकुश लावणे, याच कारणासाठी आम्ही हा काटा उभा केलेला होता. आणि हंगाम संपल्यानंतर ह्या सगळ्या काट्याची उपलब्धता बघितल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की या काट्यामुळं या भागातील म्हणजे दत्त असेल, गुरुदत्त असेल, जवाहर, शरद, पंचगंगा या साखर कारखान्यांना ज्या शेतकऱ्यांनी ऊस घालवलेला होता त्यामध्ये एकरी चार ते पाच टनाचं ॲव्हरेजचं वाढ यावर्षी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आणि आमच्या भागातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आमच्याविषयी येऊन अशी एक सत्यता सांगितलेली आहे की आमच्या ऊसाच्या या क्षेत्रामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये जेवढं ॲव्हरेज पडलेलं नव्हतं ते यावर्षी पडलेलं आहे. आणि हे निव्वळ साखर कारखान्यांची जी काटामारी थांबलेली आहे त्याची ही वाढ आहे, हे लक्षात ठेवा. असं आम्हाला हे आमचं मत नाही तर या भागातल्या शेतकऱ्यांचं मत आहे. आणि या दत्त, गुरुदत्त, जवाहर, शरद, पंचगंगा या कारखान्यांचं जर एकूण गाळप बघितलं तर जवळपास पन्नास लाख टनाच्या आसपास आहे. आणि आमच्या काट्यावरून जी वाहनं वजन करून गेलेत, या कर्नाटकातला व्यंकटेश्वरा कारखाना असेल, शिरगुप्पीचा कारखाना असेल किंवा कारखा कागवाडचा कारखाना असेल, या कारखान्यांची जर एकूण काटामारी बघितली आमच्या वाहनावर इथनं वजन काट्यावर गेलेली तर टनाला साधारण एक टना म्हणजे सांगडीला एक टन अशी काटामारी होती. म्हणजे जवळपास पाच टक्के काटामारी ही या कारखान्यांच्याकडून झालेली आहे. आणि या वजन काट्यामुळे या भागातल्या कारखान्यांनी सुद्धा ही एवढी काटामारी करणारी जी होती ती यामुळे वाचलेली आहे. म्हणजे साधारण चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपये या दत्त, गुरुदत्त, जवाहर, शरद आणि पंचगंगा कारखान्याला ज्या शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा केलेला आहे त्या शेतकऱ्यांना या काटामारीतून एवढे पैसे शेतकऱ्यांच्या वाट्याला आलेले आहेत. आणि या काट्याचं ते फलित आहे, लक्षात ठेवा. आम्ही या ज्या उद्देशानं हा काटा उभा केलेला होता त्या उद्देश हा काट्यानं हा सफल केलेला आहे. आणि यावर्षी शेतकरी, वाहतूकदार आणि जे मजूर आहेत त्यांची जर एकत्रित रक्कम काढली तर ती जवळपास त्र्याण्णव कोटी रुपयाला जाते. आणि हा फार मोठा नफा आणि फायदा हा काट्याच्या माध्यमातून इथल्या भागातल्या शेतकरी, मजूर आणि वाहतूकदारांना झालेला आहे. आमची या व्हिडिओच्या माध्यमातून या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, या राज्यातील या सरकारचं काटामारी रोखण्याचं कुठलाही धोरण नाही.
साखर कारखानदारांची तर मानसिकता अशी आहे की येईल तेवढं लुटायचं असं साखर कारखानदारांचं धोरण आहे. म्हणजे काटामारी रोखावी असं इथल्या कुठल्याच व्यवस्थेला वाटत नाही. जर तुम्हाला शेतकऱ्यांच्या ऊसातील काटामारी रोखायची असेल तर अशा पद्धतीचं त्रयस्थ काटे, शेतकऱ्यांच्या मालकीचे काटे हे प्रत्येक कारखान्याच्या भागाभागात झाले तर या राज्यातली काटामारी रोखायला हा फार मोठं बळ मिळेल. आणि आमची या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, अशाच स्वरूपाचे काटे हे भागाभागात व्हायला पाहिजे, तरच तुम्हाला ही काटामारी रोखता येईल. आणि ही जर तुम्हाला काटामारी रोखायची असेल तर याला सगळं बळ, याचा सगळा अनुभव आम्ही प्रत्येकाला द्यायला तयार आहे. ज्यांना कुठं आपल्या भागामध्ये काटा उभा करायचा आहे त्याने आमच्याशी जरूर संपर्क साधा.
कडे, राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
नाही, आंदोलन
आंदोलन अंकुश या शेतकरी वजन काट्यामुळे ह्या भागातल्या स- सर्व शेतकरी बांधवांना अ, का साखर कारखान्यामार्फत होणाऱ्या वजन काट्याच्या अ, हे वजन काटामारीच्यामुळे होणारं हे नुकसानीमुळे जे नुकसान होत होतं त्या या काट्यामुळे फरक पडलेला आहे.
काटामारी.
यावर्षी कमी पावसामुळे सुद्धा अ, एकरी तीन ते चार टन उत्पादन वाढून आलेलं आहे. त्यामुळे ह्या काट्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे अ, स सरासरी एकरी दहा ते बारा हजार रुपयांचा फायदा झालेला आहे.
तुमचा काय फायदा झाला ते सांगा.